प्रश्न, काही जणी एकाच वेळी खालून आणि वरून का घालून घेतात? उत्तर, त्यांच्यामध्ये जास्त उष्णता असते म्हणून. प्रश्न, काही जणींना बगलेत घालून घ्यायला का आवडतं? उत्तर, तिथं त्यांना प्रचंड सुख मिळतं म्हणून. प्रश्न, करताना ती कधी बोंबलायला लागते? उत्तर, जोरात कार्यक्रम सुरू झाल्यावर. प्रश्न, पाळीत तिला काय करण्याची इच्छा होते? उत्तर, मागून घालून घेण्याची इच्छा होते. प्रश्न, तिला मागून का जास्त आवडते? उत्तर, दिवस जाण्याचा धोका नसतो म्हणून. प्रश्न, तिने पाय फाकवले नाही तर काय होते? उत्तर, पुरुषाला काम करणे कठीण होते. प्रश्न, तोंडात घेतल्याने काय होते? उत्तर, खूप मजा येते. प्रश्न, करताना ती जास्त मस्ती करीत असेल तर काय समजावे? उत्तर, तिच्यामध्ये खूप मस्ती बाकी आहे असं समजावं. प्रश्न, केल्यावर ती समाधानी न झाल्यास काय करते? उत्तर, चिडचिड करते. प्रश्न, तिला अंधारात करून घेणे का पसंत असते? उत्तर, शर्म वाटते म्हणून. प्रश्न, तिचे जास्त घर्षण केल्यास काय होते? उत्तर, आग होऊ शकते. प्रश्न, मोठे का होते? उत्तर, जास्त केल्यामुळे मोठे होते. प्रश्न, पहिल्यांदा ती खालचे केस कधी काढते?
उत्तर, जास्त त्रास झाल्यावर काढते.